तुम्हालाही अशी ही टंब फुगणारी पुरणपोळी बनवायची आहे ना? ही पुरणपोळी बनवत असताना आपण कणकेसाठी अजिबात मैद्याचा वापर केलेला नाही, तरी कशी बनते ते बघूया. त्याचबरोबर डाळ शिजवताना कुठली काळजी घ्यायची आहे किंवा पुरण बनवताना काय करायचं आहे आणि त्यापासून ही मस्त टंब फुगणारी पुरणपोळी कशी बनणार आहे, ह्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहेत. कारण की पहिल्यांदाच जर कोणी पुरणपोळी बनवत असेल तर त्याची ही परफेक्ट पुरणपोळी बनेलच याची मी गॅरंटी देते. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर सगळ्यात आधी कणिक भिजण्यासाठी घेते. परातीत इथं अर्धा छोटा चमचा हळद, 1 चमचा तेल, 1 चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेते आहे. यात आता थोडंसं पाणी टाकून साखर, मीठ, हळद हे व्यवस्थित मिक्स करून घेते. साखर आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळल्यानंतर इथं मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेते आहे. हे गव्हाचं पीठ मी एकदा वस्त्र गाळण करून घेतलेलं आहे, म्हणजे अगदी मैद्यासारखं पीठ बनवून तयार मिळतं. त्यासाठी इथं हे पीठ वस्त्र गाळण करून घेतलेलं आहे. आता याची आपल्याला नॉर्मल कणिक भिजतो त्यापेक्षा थोडीशी सैलसर कणिक भिजायची आहे. कणिक भिजल्यानंतर यात अर्धा छोटा चमचा तेल टाकून आपल्याला ही अगदी स्मूथ होते तोपर्यंत व्यवस्थित मळून घ्यायची आहे. इथं ही व्यवस्थित कणिक भिजून झाल्यानंतर बघू शकतात अगदी स्मूथ झालेली आहे आणि अगदी अलगद बोटाने प्रेस होईल इतकी सैलसर आहे. आता मी या कणकेला एका छोट्या भांड्यात काढून घेते आणि ही कणिक आता आपल्याला एका ओल्या कापडाने झाकून घ्यायची आहे. साधारण 1.5 ते 2 तास म्हणजे व्यवस्थित मुरेल. तोपर्यंत आपण पुरण बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी 250 ग्रॅम ही हरभऱ्याची डाळ 2 तास आधी पाण्यात भिजत ठेवलेली होती. पाण्यात भिजल्यामुळे ही डाळ लवकर शिजते, त्यासाठी डाळमधलं आता पाणी काढून झालेलं आहे. आता कुकरमध्ये टाकून घेऊया. तर कुकरमध्ये इथं मी दुप्पट पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतरच आपल्याला यात 1 चमचा तेल टाकून घ्यायचा आहे आणि 1 छोटा चमचा हळद टाकून घ्यायची. मग यात मी आता भिजलेली डाळही टाकून घेते. हळद टाकल्यामुळे पुरणाला खूप सुंदर रंग येतो, त्यासाठी आपण इथं ही हळद टाकून घेतलेली आहे आणि तेल टाकल्यामुळे डाळ ही मस्त मऊसूत शिजून तयार होते. आता या पाण्याला एक उकळ येऊ द्यायची आहे. इथं बघू शकतात उकळ आल्यानंतर यावरती जो फेस आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे डाळमधला असलेला जो टार्च असतो तो निघून जातो आणि पुरण अगदी मऊसूत बनून तयार होतं. तर इथं हे सर्व डाळमधला टार्च काढून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावून घेते आणि हाय फ्लेमवर 3 शिट्ट्या काढून घेते. इथं 3 शिट्ट्या काढून झाल्यानंतर कुकर गार झालेला आहे.
तर बघू शकतात मस्त अशी डाळ ही शिजलेली दिसते आणि रंगही खूप सुंदर आलेला आहे. तर अगदी हलक्या हाताने ही डाळ बोटांवर घेतल्यावर सुद्धा व्यवस्थित स्प्रेड होते, म्हणजे मस्त अशी ही डाळ शिजलेली आहे. आता या डाळमधलं पाणी फेकून न देता आपल्याला याची छान कटाची आमटी बनवायची आहे. ही कटाची आमटी कशी बनवायची याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच बघा. तर डाळमधलं सगळं पाणी काढून झालेलं आहे. तर बघा मस्त याची कटाची आमटी अगदी स्वादिष्ट बनून तयार होते. तर आता आपण याला साईडला ठेवूया. आता हे पुरण थोडंसं गरम असतानाच आपल्याला चाळणीतून चाळून घ्यायचं आहे, म्हणजे अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ असं पुरण तयार होतं चाळणीतून काढल्याने. जर तुम्हाला हवं असल्यास तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढू शकता. तर काही मिनिटातच हे पुरण बनून तयार झालेलं आहे. तर सुरुवातीला हे खूप घट्ट वाटतंय, काही हरकत नाही, पण आता यात मी चव छान येण्यासाठी 1 चमचा वेलदोड्याची पावडर, 1 छोटी वाटी इथं मी साखर आणि 1.5 छोटी वाटी गूळ घेतलेला आहे. इथं मी गूळ आणि साखर दोघंही वापरते आहे. तुम्हाला हवं असल्यास तर तुम्ही फक्त साखर जर वापरत असणार तर 3 वाटी साखर आणि जर फक्त गूळ वापरत असणार तर 2.5 वाटी गूळ वापरायचा आहे. तर इथं मी हे पुरण आता एका कढईत काढून घेतलेलं आहे. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे पुरण व्यवस्थित घट्ट होतं तोपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. थोड्या वेळाने बघू शकतात पुरण हे सैलसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला हे अगदी व्यवस्थित पुरण शिजलं आहे का हे कसं ओळखायचं याची ट्रिक सांगते. हे पुरण डबल शिजल्यामुळे याची चव अतिशय छान येते. तर बघा थोड्या वेळाने हे पुरण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. तरीसुद्धा एक ट्रिक सांगते, आपण जो चमचा हे पुरण परतण्यासाठी वापरतो आहे तो अशा प्रकारे पुरणामध्ये उभा केल्यानंतर पडत नसेल तर परफेक्ट असं हे पुरण तयार झालेलं आहे असं समजायचं. गॅस बंद करायचा आणि पुरण हे रूम टेम्परेचरवर गार होण्यासाठी ठेवायचं. आता इकडे 2 तास झालेले आहेत कणकेला. बघू शकतात कणिक मस्त अशी ओढली जाते दोघं हातांनी, अजिबात तुटत नाहीये. बघा अजिबात मैदा न वापरता सुद्धा ही छान अशी पुरणाची कणिक बनून तयार झालेली आहे. तर हिला अजून 2 मिनिटं ओढून घेतल्यानंतर अगदी मस्त अशी ही पुरणची कणिक बनून तयार झालेली आहे. आता एक असा छोटासा गोळा घेऊन तळ हातावर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हा गोळा अगदी स्मूथ बनवून घ्यायचा आहे.
याचबरोबर मी अजून खापरवरची पुरणपोळी कशी बनवतात याची रेसिपीची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीही नक्की बघा. आता ह्या पुरणाच्या गोळ्याबरोबरच आपल्याला कणकेचा गोळा हा घ्यायचा आहे. इथं कणकेच्या गोळ्यापेक्षा 1.5 पट जास्त पुरण घ्यायचं आहे. तर कणकेला आता मी थोडंसं पीठ लावून घेते आणि दोघं बोटांनी प्रेस करत अशा प्रकारे आपल्याला ही कणिक पसरून घ्यायची आहे. तर ही कणिक पसरत असताना किंवा तुम्ही डायरेक्ट लाटली तरीसुद्धा चालेल, पण कडेने बारीक आणि आत थोडीशी फुगी ठेवायची, म्हणजे पुरणपोळी ही फाटत नाही. तर यावर आता पुरण ठेवून अशा प्रकारे आपल्याला याचा एक मोदक बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तर बघा अशा प्रकारे हे पॅक करून झाल्यानंतर थोडंसं पीठ घ्यायचं आहे, बोटाने थोडेसे प्रेस करायचं आहे, म्हणजे पुरण हे व्यवस्थित सगळीकडे पसरेल आणि हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. बघा अजिबात फाटत नाही आणि अगदी इझिली ही पुरणपोळी पाटावर सुद्धा सरकते आहे. तर मस्त अशी ही बारीक पुरणपोळी लाटून तयार झाल्यानंतर लगेचच आपल्याला ही पुरणपोळी तव्यावर टाकून घ्यायची आहे. तर इकडे तवा गरम झालेला आहे. लो फ्लेमवर आपल्याला एक बाजू शेकल्यानंतर हिला पलटून घ्यायचं आहे. पलटून झाल्यानंतर कडेने आणि थोडंसं मध्ये तूप किंवा तेल टाकत आपल्याला ही पुरणपोळी दोघंही साईडने शेकून घ्यायची. तर बघा मस्त अशी टंब ही पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे, न फुटता, आणि रंगही खूप सुंदर आलेला आहे. या अक्षय तृतीयाला तुम्ही ही पुरणपोळी मस्त aamras एन्जॉय करा. याचबरोबर aamras कसा बनवायचा याची सुद्धा रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करायला विसरू नका. रेसिपी आवडली पटकन लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.